आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
सत्ताधाऱ्यांचं हिंदुत्व बेगडी, निवडणुकानंतर ते हिंदुत्व घडी करून खिशात ठेवून ठेवतात. खरे हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे. दीपेश म्हात्रे, कल्याण जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष. डोंबिवली नजदीक ठाकुर्ली चोळेगाव येथील विसर्जन तलावाचे साफसफाई तसेच सुशोभीकरणाचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. उद्या 1.5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन आहे. घरगुती माघी उत्सवाचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे, परंतु 1.5 दिवसाच्या गणपतीला आता पर्याय व्यवस्थाच उरली नसल्यानं ठाकरे गटाकडून आज एक जन आंदोलन करण्यात आले. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पर्याय व्यवस्था करून द्या असं खडेबोल जिल्हा प्रमुख यांनी सुनावले होते. दरम्यान आजच आपण कृत्रिम तलावाची व्यवस्था करून देणार आहोत असं महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर सत्ताधाऱ्यांचं हिंदुत्व बेगडी आहे, निवडणुकानंतर ते हिंदुत्व घडी करून खिशात ठेवून देतात. खरे हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे असं मत दीपेश म्हात्रे, कल्याण जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आलंय.
आज सगळ्या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार इथं आम्ही पर्याय व्यवस्था करण्याचा आजपासून प्रयत्न करतो.
काय कृत्रिम तलाव ठेवणार आहे कसं?
इथं आम्ही कृत्रिम 2 टाक्या ठेवणार या ठिकाणी आणि त्याचं व्यवस्थित विल्हेवाट आम्ही लावू.
तलावाची इतकी दुरावस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणात माघ महिन्यातले गणपती असतात आणि या गणपतीचं विसर्जन करायला नागरिकांना मोठी अडचण होणार आहे. इथले जे सत्ताधारी आहेत ते नेहमी हिंदुत्वाचा जागर करत असतात, हिंदुत्व सांगत असतात लोकांना, पण यांचं बेगडी हिंदुत्व आहे.
लोकशाही खाली घ्या थोडं.
इलेक्शन झाली की हिंदुत्वाची पुडी बांधायची आणि आपल्या खिशात ठेवून द्यायची, असं यांचं हिंदुत्व आहे. खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं आहे. आणि आज आम्ही इथे सर्व शिवसैनिक जमलो आहे आणि प्रशासनाला सक्त ताकीद दिली की पर्यायी व्यवस्था तलावाच्या जागी विसर्जनाची लोकांसाठी करून द्या, नाहीतर याचे परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.